गणपतीत कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी आता खुशखबर आहे. गणपतीत करता येणारे समुद्री मार्गे प्रवास, तर चाकरमान्यांना कमी वेळेत गावात पोहोचण्यासाठी मत्स्य व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी पुढाकार घेतलाय आणि साडेचार तासांमध्ये मालवण विजयदुर्ग तर तीन तासात रत्नागिरी गाठता येणार आहे. मुंबईतील माझगावपासून मालवण, विजयदुर्ग आणि रत्नागिरीपर्यंत जलवाहतूक सेवा सुरू होणार आहे. तर हायटेक यंत्रणा असलेल्या एम टू एम या बोटीमार्फत कोकणात प्रवास करता येणार आहे. या संदर्भातील अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी तुषार रुपणवार यांच्याकडून. तुषार, गणपतीसाठी आता कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी एकदम आनंदाची बातमी समोर आली आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच सुवर्णा, आपण जर पाहिलं असेल तर गणपतीसाठी कोकणात जाणाऱ्यांसाठी मुंबईतून चाकरमानी मोठ्या प्रमाणात आपल्याला वाहतूक कोंडीचा त्यांना त्रास सहन करावा नेहमी दरवर्षी लागत असतो. मात्र यंदा आपण जर पाहिलं असेल तर हायटेक यंत्रणा असलेली एम टू एम ही बोट आपल्याला पंचवीस मे रोजी आपल्याला भाऊच्या धक्क्यामध्ये दाखल होणार आहे आणि या बोटीमार्फत आता अवघ्या साडेचार तासामध्ये मालवण, विजयदुर्ग हे तीन तासामध्ये गाठता येणार आहे आणि माझगाव डॉक पासून ही बोट आपल्याला रत्नागिरीपर्यंत आपल्याला ही जलसेवा वाहतूक सुरू होताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मंत्री नितेश राणे गेल्या अनेक दिवसांपासून याचा पाठपुरावा करत होते, मात्र अखेर या निर्णयामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणात आता गणपतीमध्ये प्रवासींना आपल्याला या बोटीमार्फत प्रवास करताना पाहायला मिळणार आहे. कारण की मुंबई गोवा हायवे संदर्भामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून जो हायवेचं काम सुरू आहे, मात्र चाकरमान्यांना याच हायवेवरून जाताना मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा त्रास होत असतो. मात्र आता हे चाकरमानी गणेशोत्सवाला आता आपल्याला याच जलवाहतुकीमार्फत जाताना पाहायला मिळणार आहेत आणि त्यांच्या वाहतूक कोंडीला त्यांना आता सामोरं जावं लागणार नाहीये. अवघा प्रवास त्यांचा तीन ते चार तासाचा असणार आहे. ही जी हायटेक बोट आहे ही साधारणतः पंचवीस मे रोजी आपल्याला मुंबईच्या भाऊच्या धक्क्यावरती आपल्याला दाखल होताना पाहायला मिळणार आहे.
हम्म निश्चितच तुषार, मी तुम्हाला आता थांबवते, एक वळूया.